हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel Meera it's anything. हा पारस आहे ना, माझ्या बाबाने आणलेला आहे माझ्यासाठी. खूप आठवण करून मी सांगितलं होतं बाबाला, बाबाने आणलेलं आहे. आणि जायफळने काय होतं, जे स्पॉट्स आहे ना ते कमी होतात. सध्या खूप स्पॉट झालेत, असे खड्डेसारखे झाले, त्याच्यामुळे उठलं की आधी स्किन केअर असतं थोडंसं माझं, नंतर दुसरी कामं करते मी. सगळं मिक्स करून घेतले, दही, जायफळ आणि मध. चमच्यानीच लावून घेते आता. <laughs> चला सगळं व्यवस्थित लावून घेते आरशात पाहून. याच्यात जायफळ उकळून घेतले, यात थोडंसं हानी घेतले नॅचरल, आणि हे आता मी चेहऱ्याला लावणार आहे. मला आठवलं की माझ्याकडे दही पण आहे. किती घट्ट झालं आहे दही. दही पण घेतलं. हे जे आपले याचे मटके आहे ना आखेजीचे, त्यात मस्त दही जमतं आहे. पाय घट्ट घट्ट असं झालं आहे ते, सगळं पाणी नितळून गेलं त्यातले, पाणी असं पूर्ण नितळून जातं त्यातलं. मला काल एरंड तेल आणायचं होतं. एरंड ऑइल आहे ना, डोळ्याखाली लावलं ना, आय क्रीम म्हणून पण काम करतं ते. तुमचे जिथं डोळ्याखाली काळे स्पॉट झालेले असते ना, ते कमी होते एरंड तेलाने. आज मार्केटमध्ये जाणार आहे ना मी, तर घेऊन येईन.
त्याला लावून झालेले, हात धुवून येते. रोज ब्रश करणं झाल्यावर आहे ना, माझी ऑइल पुलिंग करण्याची सवय लागलेली आहे मला. तर ते खोबरेल तेल आहे ना, आपण जे केसांना लावतो ते खाण्यासाठी पण योग्य आहे, कारण त्याच्यावर हिरवं मार्क आहे. हिरवं मार्क ज्याच्यावर असतं ना ते आपल्या खाण्यासाठी योग्य असतं. तर मी रोज ते रोज जितका जास्त वेळ तुम्हाला ऑइल पुलिंग करता येईल ना, आठ ते दहा मिनटं पाहिजे ते, पण तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही केलं ना, एक तोंडातलं वास पण चालला जातो आणि माउथ खूप स सबल होतं असं.
चेहरा वॉश केलाय, बघा फरक.
हे बघा इथं चेहरा पण मी वॉश करून आले.
आरुबाई उठली आमची, लगेच चहासाठी रडती या.
हे बघा किती डिफरन्स दिसतोय चेहऱ्यामध्ये ना. हे बघा,
लगेच चहा करून पाहिजे असतो या. तुला प्यायची श्रुती चहा?
त्या चहाशिवाय तर होतच नाही, पण अर्धा कप प्यायची ना, त्यातलं इतकुसाच घ्यायला आता थोडासा. फोन दी फोन दी चाललं. चला आरूबाईला फोन देते. काय एवढी मोठी अद्रक आहे ना, दहाच्या अर्धा किलो भेटली होती तर आणली होती, पण आता ती सुकून चालली, त्याला कट करून ठेवते. मसाला बनवायचा आहे ना मला, त्याच्यात टाकन मग मसाला बनवायला. आता कापून ठेवते, वाळून जाईन मग. चांगलं ऊन आहे सध्या. एवढी सारी अद्रक आहे ना, मी याच्यावर कट करून घेतली आहे. आता याला थोडंसं वॉश करते, कपड्यांनी पुसते आणि वाळत टाकते. आणि लसूण पण असंच नुसतं पोलपट्यावर असं चेचून घेते, म्हणजे तो पण वाळण. आणि अद्रक आणि लसूण असं सोबत पण काढून ठेवता येतं, किंवा मग चहाला लागत असेल तर तसंच काढून ठेवा. मसाला जर करायचा असेल तर मग लसूण अद्रक वाळून दोन्ही एकत्र बी काढून ठेवलं तर जमतं. त्यात वाळेल मिरच्या, भाजलेले धने जिरे, एक आंबारी मसालाच तयार होऊन जातो. याला धुतलेली आहे ना, कान्या कोपऱ्यातली घाण चालल्या जाईन याच्यातली. ते दूध तपलं आता आमचं.
दूध मस्त कमी गॅसवर तापून दिलं, मस्त साई येते त्याला. आणि आलसी बीजचं तयार केलं प्राचीने, मी दाखवतो तुम्हाला कुठं ठेवलं काय माहिती तिने. इतकं घाण पाणी निघले आणि झाली आहे स्वच्छ. राईस आणि याचं फ्लॅक्सीडचं जेल तिने बनवलं आणि ते लावायली. खूप केसांची काळजी घेते आणि केस पण खूप छान आहे तिचे. साडे दहा वाजले, मी घेतली तर चहा प्यायला. मग काम आवरायचं, सगळं काम तसंच आहे. हे भांडे ना एक्स्ट्रा भरून ठेवले होते, पाणी कमी झालं होतं बोरला. तर परवा दिवशी पाऊस पडला ना, तेवढ्या पावसानेच पाणी वाढलं आहे बोरचं. तेवढे भांडे ना हौदात टाकून देते. आणि मधली रूम काल आवरली, यांचे कपडे ठेवलेले वाटतं पोरींचे सोफ्यावर पोरींनी. बाकी दाखवते मला. कपाट इकडं लावला, या साईडला कपाट होता ना, तर मला काही साड्या काढायला खूपच तसं हे वाटत होतं. मग मी आहे ना हे पण काच वगैरे साफ करून घेतलं इथलं. आणि इथं याचे कपडे आंघोळीला जायचं तर हे इकडं असं हे हरभऱ्याचा जार लावला, इथं स्टूल लावला, ते लावलं. तर ह्या मशनीमध्ये सुद्धा पाणी भरून ठेवलं होतं आम्ही, कारण पाण्याचं झालंच कंडिशन तशी होती, पाणीच येऊन होतं लागलं बोरला. तर आज त्यात कपडे धुवून टाकते आणि ती मशीन कुठंतरी लावून देते इकडं कुठंतरी. आणि इकडं आहे ना म्हटलं बघा तुम्हाला कपडे काढले दाखवते. इकडं मी बुक वाचत असते ना, तर मला तिथं पुढच्या रूममध्ये आहे ना चांगलं असं एकांत वाटत नाही. मी आहे ना सोफ्याची सेटिंग ही इथं केली आता. मग इथं निवांत बसून आहे ना दोन सोफे एकत्र ठेवले, म्हणजे एखादी फाळी आहे ना माझ्याकडं, त्या फाळीवर ठेवून वाचायला बिचायला याच्यासाठी. आणि मेकअपचा अर्थ इथं लावला. त्यातलं स तसं तर हे आहे ना, हे कप्पे पुसून बिसून लावलं हे, फक्त हे जे डब्बे आहे ना ते त्याच्या आतलं क्लटर केलेलंच आहे सामान, पण ते ग डब्बे घासायचे राहिलेत ते. हां. आणि भांडे इथं तर हे ना काही इथं लावले, काही गोण्या, हे शेतकरी असल्यामुळे गोण्या गाण्या आमच्या घरात व्हायची. ते भांडे मड काही पुढं लावली, काही इकडं लावली. याचं सज्जाचं पण लुक खराब झाला. आता ते समोरचे भांडे ना इकडं आणून लावते एकावर एक. इकडं भांडे लावले, काही काही इकडं लावले, हे नेऊन तिकडं लावते, सगळे भांडे एका ठिकाणी.
डोळे बंद कर, डोळे डोळे बंद कर.
आरूबाईचं झालं नाव नाव.
ते दिला आयशा लागली. अरे मग मी
ए आरू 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 आरू, पप्पाचं नाव काय ग? आ अर्जुन.
नाल्लू कोणाचं आहे?
इथं आम्हाला भूक लागली तर माझं चाललंय पालक भाजी बनवण्याचं. तर हा सुहानाचा <laughs> पनीर मसाला आणलेला आहे मी आणि पनीर पाण्यात टाकून ठेवते, जेणेकरून आहे ना त्याचा वास वगैरे चालला जातो आणि अजून ते असं निबर होऊन जातं. आणि पालक आहे ना फक्त पाचच मिनटं ब्लंच केलेला आहे, जास्त वेळ नाही करत मी, कारण मग पालकचा आहे ना ग्रीन कलर जशाच तसाच राहतो. इथं आरूबाई आमची मधमाधात बडबड करते <laughs> रेकॉर्डिंग करताना, तिथं बडबड थोडंसं इग्नोर करा. आणि इथं धने आणि जिरे आहे ना थोडंसं भाजून घेते मी, कारण याची आहे ना पावडर आपल्याला त्यात टाकायची आहे. धने जिरे पावडरनी कोणत्या पण भाजीचा स्वाद आहे ना एकदम वाढतो. आणि इथं पनीर आहे ना चांगला आता कडक झालेलं आहे, ते मी कट करून घेते. आता इथे हे लोखंडाची विळीचं आहे ना, त्याच्यामुळं ते काळं काळं लागायला थोडंसं पनीरला, पण काही नाही, आर्यन आपल्या शरीरात जाणं गरजेचं राहतं. तर हे पनीर झाले माझं आता कट करून. तर त्याला आहे ना थोडंसं असं शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त कडक पण नाही करायचं, नाही तर ते असं रब्बल खाल्ल्यासारखं लागतं. जास्त कडक पण नाही करत मी, एकदम थोडंसं हे करून घेते, म्हणजे त्याचा कच्चापणा घालवते फक्त. आणि ते पालक जे बॉईल केलेले आहे ना ते थंड झाल्यावर मिक्सरमधून काढते मी. गरम जर काढसान तर तुमचं मिक्सर खराब होऊन जाईल. आता हे बघा तुम्ही ग्रेव्ही पाहू शकता किती ग्रीन अशी झालेली आहे, कारण पालकला मी जास्त वेळ हे नाही केलेलं आहे ना बॉईल, त्याच्यामुळं. आणि धने जिरे आहे ना मिक्सरमधून काढून घेतले, इन्स्टंट जे फ्रेश काढतो ना त्याची टेस्ट एक वेगळीच येते. हे बघा किती छान निघले आहे. कोणत्या पण भाजीला आपण टाकू शकतो. मला दुकानातले पावडरीपेक्षा ना घरी पावडर केलेल्या फ्रेश चांगल्या लागतात भाजीला. आणि इथं मी तेलच घेतले, आता बटर नाही येतं तर तेलच टाकले, नाही तर बटर टाका, तुमची भाजी अजून क्रीमी होईल. आता इथं म जिरे मोहरी टाकली फोडणीला. तुम्हाला कांदा टाकायचा तर कांदा पण याच्यात एक कट करून टाकू शकता. कांद्यानी पण छान बनती, पण मी नाही टाकत, मला अशी प्लेनच दिसलेली खायला आवडते. तर हे बघा हे काढून झालं आता. आणि हे जे बारीक निघलेलं आहे जास्त झाकणाला ते टाकणार आहे मी सध्या, ते नंतर चाळून घेईन. आता हे जे रेडीमेड मसाला आहे ना तो टाकला आणि हे धने जिरेची पावडर टाकते, बरीचशी घालायची, छान लागते, आवडती मला. आणि आता आहे ना हिरवी मिरची पण टाकलेली आहे ना, तर त्याच्यामुळं थोडं लाल तिखट पण टाकायचं. लाल तिखटाने छान कलर येतो आणि टेस्ट पण वाढतं. तर लाल तिखट टाकायचं, आपला आंबारी मसाला टाकायचा, अजून हळदी पावडर आणि मीठ आहे ना नंतर घातलं मी, तुम्ही आता इथं पण टाकू शकता मीठ. हे बघा हळद टाकली आहे मी. आणि सगळं मसाले आहे ना चांगलं असं हे होऊन द्यायचं, एकदा हलवून घ्यायचं. आणि मग जे पालकची आपण पेस्ट काढलेली आहे ना तर ती घालायची आणि ती पण चांगली अशी हे होऊन द्यायची त्याच्यात.
हे बघा किती ग्रीन पालक आलंय ना माझं, ते बघा ते मी त्याच्यात टाकून घेते आणि आता त्याला होऊ देते. बघा भाजीचा लुक आत्ताच किती भारी दिसतोय ना. चांगल्या त्याला उकळ्या काढून घ्यायच्या, मस्त उकळी काढून घेते. आमच्या आजूबाजूला आहे ना लहान मुलं आहे खेळणारे, तर त्यांचा आवाज खूप येत असतो व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळं नाविलाजाने मला <laughs> रेकॉर्डिंग करावं लागतं. आणि रेकॉर्ड करताना पण आरूबाई काही शांततेत करून देत नाही. कधी टी व्ही चालू असतो, कधी आरूबाईची लुडबुडच असते, त्याच्यामुळं रेकॉर्डिंग करायला कधी कधी मला उशीर होतो, त्याच्यामुळं व्हिडिओ टाकायला पण उशीर होतो. हे बघा मीठ घालती घालतीये मी इथं. आणि आता आपलं जे शालो फ्राय केलेलं पनीर आहे ना ते याच्यात मी घालतीये आणि पनीरला चांगलं बॉईल होऊन द्यायचं. एक दिवस आहे ना मला एका आरोवराची आहे ना पनीर ठेचा रेसिपी ती पण मला ट्राय करायची आहे. एखाद दिवशी मी ट्राय करेन ना तर मी तुम्हाला दाखवन. आता सीजनेबल आंबे खूप आहे, तर आंब्याचा शिरा पण मला तुम्हाला दाखवायचा आहे. पण आंबे आणले की होतं काय, आता घरात लेकरं असल्यामुळं आंबे घरात टिकतच नाही आहे. मी दोनदा आणले पण ते काही टिकलेच नाही. आता परत आंबे घेऊन येईल त्यावेळेस तुमच्याशी आंब्याचा शिरा पण रेसिपी शेअर करेन.
ही भाजी झालेली आहे आपली. गॅस बंद करून घ्यायचा. हा, किती छान थिकवाली भाजी झाली. मुलांना अशी भाजी खूप आवडते. झाली ना एकदम हॉटेलसारखी ग्रीन. मी सांगितलेली ट्रिक वापरा, चांगली ग्रीन होईल तुमची पण पालक भाजी. आता आमच्या कढायांना इग्नोर करा, कढाया आमच्या सगळ्या अशाच झाल्या यूज करून करून. याच्यावर कोथमीर आणि फ्रेश क्रीम टाकायची, बटर असेल तर थोडं बटर टाकायचं, एक नंबर भाजी लागते.
गरमागरम अशी पालक भाजी पोळ्या या मंडळी जेवायला. कशी झाली प्राची भाजी? आमच्या आरूबाई करती मधमधात. आरूबाईला खायचं जीवार येतं, मीठ सांडी ती, पॉन्ड्स पावडरचे डबे सांडी ती, तेच उद्योग आहे तिला. पोळी खायला लागली नुसती, पनीरचा तुकडा द्यायला तर खाईना झाली.